नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक अकरा जुलै, आपण आहोत पुणे GultekdiMarket मध्ये. पहिल्यांदा पाहूया आपण पालेभाज्यांचे भाव. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शपा भाजी दहा रुपये ते पंधरा रुपये पर पेंडी दर भेटलेला आहे आज. पालक पेंडी सात रुपये ते बारा रुपये पेंडी दर भेटलेला आहे आज. पालक पेंडी पाहू शकता. चुका पाच रुपये ते दहा रुपये पेंडी दर भेटलेला आहे. हायब्रिड कोथिंबीर पाच रुपये ते दहा रुपये पेंडी दर भेटलेला आहे आज हायब्रिड कोथिंबीरीला. देशी कोथिंबीर सात रुपये ते पंधरा रुपये पेंडी दर भेटलेला आहे देशी कोथिंबीरला. मेथी भाजी दहा रुपये ते पंधरा रुपये पेंडी दर भेटलेला आहे आज मेथी भाजीला. ढोबळी मिरची एक नंबर पन्नास रुपये ते पंचावन्न रुपये किलो दर भेटलेला आहे एक नंबरला. आणि यामध्ये दोन नंबर वीस रुपये ते पंचवीस रुपये किलो दर भेटलेला आहे. ककडी एक नंबर पंधरा रुपये ते वीस रुपये किलो दर भेटलेला आहे आज. आणि ककडी दोन नंबर पाच रुपये ते नऊ रुपये किलो दर भेटलेला आहे. पाच रुपये ते नऊ रुपये किलो. दुधी भोपळा एक नंबर वीस रुपये ते पंचवीस रुपये किलो दर भेटलेला आहे. आणि दुधी भोपळा दोन नंबर सात रुपये ते बारा रुपये किलो दर भेटलेला आहे. लाल वांग सतरा रुपये ते बावीस रुपये किलो दर भेटलेला आहे. वांग पाहू शकता, सतरा रुपये ते बावीस रुपये किलो. भेंडी एक नंबर पंचवीस रुपये ते पस्तीस रुपये किलो दर भेटलेला आहे. भेंडी दरात घसरण झालेली आहे. पंचवीस रुपये ते पस्तीस रुपये किलो एक नंबर. हिरवं वांग अठरा रुपये ते तेवीस रुपये किलो दर भेटलेला आहे सरासरी. एक नंबर हिरवं वांग. वांग पाहू शकता. गवार शेंग एक नंबर सत्तर रुपये ते ऐंशी रुपये किलो दर भेटलेला आहे एक नंबर गवार. आणि दोन नंबर तीस रुपये ते चाळीस रुपये किलो. कारलं एक नंबर चाळीस रुपये ते पन्नास रुपये किलो दर भेटलेला आहे. आणि दोन नंबर वीस रुपये ते पंचवीस रुपये किलो कारलं पाहू शकता. तोंडलं वीस रुपये ते पंचवीस रुपये किलो दर भेटलेला आहे. तोंडलं पाहू शकता.
आणि दोन नंबर दहा रुपये ते पंधरा रुपये किलो. एक नंबर पंचवीस रुपये ते तीस रुपये किलो आणि हा दोन नंबर आहे, दोन नंबर पाच रुपये ते दहा रुपये किलो. आवक जास्त प्रमाणात आहे. हिरवी मिरची पन्नास रुपये ते साठ रुपये किलो दर भेटलेला आहे. मिरची पाहू शकता. पोपटी मिरची पन्नास रुपये ते साठ रुपये किलो दर भेटलेला आहे. मिरची दरामध्ये थोडीशी घसरण जाणवते आज. टोमॅटो एक नंबर पंचेचाळीस रुपये ते पंचावन्न रुपये किलो सरासरी दर भेटलेला आहे आज. टोमॅटो पाहू शकता. आणि टोमॅटो दोन नंबर वीस रुपये ते पंचवीस रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक चांगल्या प्रमाणात आहे टोमॅटोची. कोबी एक नंबर पंचवीस रुपये ते तीस रुपये किलो दर भेटलेला आहे एक नंबर कोबीला. फ्लावर एक नंबर तीस रुपये ते चाळीस रुपये किलो दर भेटलेला आहे. फ्लावर पाहू शकता, तीस रुपये ते चाळीस रुपये किलो. आज आवक कमी प्रमाणात आहे. वांग पाहू शकता, तीस रुपये ते पस्तीस रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक चांगल्या प्रमाणात आहे. एक नंबर दोडका पस्तीस रुपये ते चाळीस रुपये किलो दर भेटलेला आहे. आणि दोन नंबर दहा रुपये ते पंधरा रुपये किलो. भुईमुग शेंग पंचावन्न रुपये ते साठ रुपये किलो दर भेटलेला आहे. शेंग पाहू शकता, पंचावन्न रुपये ते साठ रुपये किलो. दोन नंबर आलं चाळीस रुपये ते पन्नास रुपये किलो दर भेटलेला आहे. आलं पाहू शकता. सातारी आलं एक नंबर नव्वद रुपये ते शंभर रुपये किलो दर भेटलेला आहे. आलं पाहू शकता. मिक्स लिंबो चाळीस रुपये ते पंचेचाळीस रुपये किलो दर भेटलेला आहे. आग्रा बटाटो तेवीस रुपये ते चोवीस रुपये किलो दर भेटलेला आहे. बटाटो पाहू शकता, आग्रा बटाटो. इंदोर बटाटो एक नंबर अठ्ठावीस रुपये ते तीस रुपये किलो दर भेटलेला आहे. बटाटो पाहू शकता, अठ्ठावीस रुपये ते तीस रुपये किलो. इंदोर बटाटो सव्वीस रुपये ते अठ्ठावीस रुपये किलो दर भेटलेला आहे. बटाटो पाहू शकता. एल आर बटाटो चोवीस रुपये किलो दर भेटलेला आहे. बटाटो पाहू शकता.
मका कणी स्वीट कॉर्न वीस रुपये ते बावीस रुपये किलो दर भेटलेला आहे. मका पाहू शकता. ड्रॅगन फ्रुट्स एक नंबर ऐंशी रुपये ते नव्वद रुपये किलो दर भेटलेला आहे. ड्रॅगन फ्रुट्स पाहू शकता.